जीबीएस सिंड्रोम हा मज्जातंतूचा गुंतागुंतीचा आणि गंभीर स्वरूपाचा आजार आहे. पूर्वी हा आजार क्वचित आढळून यायचा, पण आता या आजाराचे रुग्ण वाढू लागलेत. या आजारावर महागडी इंजेक्शन्स देण्याबरोबरच डायलिसिसही करावं लागतं, त्यामुळे त्याचा खर्च सर्वसामान्यांना परवडत नाही. सीपीआरमध्ये गेल्या महिन्याभरात जीबीएस सिंड्रोमचे तीन रुग्ण उपचारासाठी दाखल झालेत. तिन्ही रुग्णांवर यशस्वी उपचार झाले असून त्यातील दोन रुग्ण स्वतःच्या पायावर चालत घरी गेले. गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया तसंच अत्यवस्थ रुग्णांवर सीपीआरमध्ये चांगले उपचार होत असल्यानं हा दवाखाना सर्वसामान्यांसाठी आधारवड बनलाय. सोळा मार्च रोजी कागल तालुक्यातील हसूर बुद्रुक इथल्या दहा वर्षाच्या आसावरी भोकरे या मुलीला पायात कमजोरी जाणवायला लागली. ती हातापर्यंत आली, तिला धड चालता येईना. या मुलीला सीपीआरच्या बालरोग विभागातील अतिदक्षता कक्षात दाखल करण्यात आलं. इथले सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर भूषण मिरजे यांनी तपासणी केली असता तिला जीबीएस सिंड्रोम अर्थात मज्जातंतूचा गुंतागुंतीचा आजार झाल्याचं निदान झालं. हा गंभीर आजार तासा तासाला वाढत जाऊन शेवटी श्वासही घेता येत नाही आणि रुग्ण दगावण्याचीही शक्यता असते. या आजारावर I V I G या महागड्या इंजेक्शनचे बारा डोस द्यावे लागतात. त्याचा खर्च लाखाच्या पुढं जातो. त्याशिवाय डायलिसिसही करावं लागतं. वैद्यकीय अधीक्षक आणि बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी त्या मुलीसाठी महागड्या इंजेक्शनची उपलब्धता केली. योग्य वेळेत योग्य उपचार झाल्यानं दहा दिवसात ही मुलगी बरी झाली असून आता ती स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे. दुसरीकडे राधानगरी तालुक्यातील साडेतीन वर्षाच्या सर्वेश कांबळे या बालकालाही जीबीएस सिंड्रोम आजार झाला होता. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, पण कृत्रिम श्वासोश्वास देऊनही बालकाची प्रकृती सुधारली नाही. त्यामुळे गंभीर बनलेल्या सर्वेशला सीपीआरमध्ये आणण्यात आलं. डॉक्टरांनी धोका पत्करून उपचार सुरू केले. सर्वेशच्या श्वसन नलिकेला छिद्र पाडून कृत्रिम श्वासोश्वास आणि इतर उपचार चालू ठेवले. आज तीस दिवसानंतर हे बाळ आईवडिलांना प्रतिसाद देत असून आता हे बाळ स्वतः श्वास घेऊ लागलंय. त्यामुळे आईवडिलांच्या आनंदाला पारावार राहिलेला नाही. अशाच प्रकारच्या आजारानं ग्रस्त असलेली आणखी एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साडेतीन वर्षाची मुलगी अठरा मार्च रोजी सीपीआरच्या अतिदक्षता विभागात दाखल झाली. या मुलीवरही सीपीआरमधील डॉक्टरांनी यशस्वी उपचार केल्यानं ती मुलगी आता बरी झाली आहे. जीबीएस सिंड्रोम या आजारावरील उपचारासाठी खाजगी दवाखान्यात किमान पाच ते सहा लाख रुपये खर्च येतो, पण सीपीआरमध्ये पूर्णपणे मोफत उपचार झाले. महिन्याभरात जीबीएस सिंड्रोमच्या तीन रुग्णांवर यशस्वी उपचार केल्याबद्दल अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी सर्व बालरोग चिकित्सक आणि परिचारिकांचं कौतुक केलंय.